साहेब, एक गोष्ट विचारतो की आपल्यात एक वाक्प्रचार खूप प्रसिद्ध आहे की नाळ तुटली. तर ही एकदा नाळ तुटल्याच्या नंतर गर्भसंस्कार तिथून पुढे कसं काय होतं? काय उदाहरणं देता येतील का त्या बाबतीत?
खूप सुंदर विचारलं. नाळ तुटली हा आपल्याकडचा वाक्प्रचार आहे. नाळ तुटली म्हणजे काय? एक ऋणानुबंध असतात, काहीतरी बंध असतो, फ्रेंड्स आहेत, दोघांची नाळ तुटली किंवा मुलगा आई आहे त्यांची नाळ तुटली असं आपण म्हणतो.
बरोबर.
सो खरंच ह्या वाक्यातनं खूप काही प्रतीत होतं. नाळ तुटणं फिजिकली जर हे बघितलं तर ज्या दिवशी नाळ खरंच कापली जाते तेव्हा ते बाळ वेगळं होतं. जोपर्यंत नाळ जोडलेलं आहे ना तोपर्यंत दोघे एक आहेत, ते वेगळे नाही आहेत. ते बाळ म्हणजे त्या आईच्या शरीराचाच हिस्सा आहे, वेगळं नाही आहे. नाळ तुटली म्हणजे त्या दिवशी ते वेगळी पर्सनॅलिटी तयार झालं आणि वेगळी पर्सनॅलिटी झालं की विषय संपलेला आहे. हा व्यक्तिमत्व विशेष काही करू शकत नाही. पण नाळ जोडलेले असताना हवं ते करता येणं शक्य आहे. याच्यावरून एक उदाहरण मी देऊ इच्छितो की एक कुंभार समजा मातीचं मडकं बनवतोय, सो तो प्रोसेसमध्ये आहे आता, त्याच्या हातात तो रॉ चिखल आहे, त्या त्या त्याच्या त्या चाकावरती रॉ चिखल आहे, त्याला हवा तसा आकार देता येणार आहे, हवा त्या साईजचं शेपचं जसं हवं तसं बनवता येणार आहे.
बरोबर.
पण एकदा का त्यानं बनवलं, एकदा का त्यानं ते भांडं भाजलं की आता त्या मातीचं तो काही करू शकत नाही, त्या मडक्याला तो आता आता काही करू शकत नाही, रिस्ट्रक्चर होत नाही.
रिस्ट्रक्चर होत नाही त्याचं.
म्हणजे त्याची जी काही साईज बनली असेल, समजा दोनशे एम एलचं भांडं त्यानं बनवलेलं आहे, दोन किलोचं भांडं बनवलेलं आहे, सो दोन किलोचं त्याची साईज, शेप, त्याची बाय बर्थ क्वालिटी, कपॅसिटी ही डिसाईड झालेली आहे.
हं.
आता ती बदलता येणार नाही. ती नाळ तुटली, ते भांडं बनलं, आता काहीही करता येणार नाही. पण ते बनत असताना, प्रोसेसमध्ये असताना जर का कोणी त्या कुंभाराला सांगितलं असेल की मला दोन लिटरचं नाही किंवा दोन किलोचं नाही, मला दोनशे किलोचं भांडं हवं, तर त्या कुंभाराला बनवता येणं शक्य होतं, कारण त्या चाकावरती अजूनही नाळ तिची जोडलेली आहे, तो हवं तसं बनवू शकला असता.
जोडलेली होती.
पण एकदा का भांडं भाजलं की पुन्हा काहीही करता येणार नाही. तुम्ही तो दोन दोन किलोचं भांडं बनवलं तर जग त्याच्यात भरणार आहे. तुम्ही भरा नाही भरा, तुम्ही पण भरू शकता आणि जगाला ते ओपन आहे, जग हवं ते त्या भांड्यामध्ये टाकायचा प्रयत्न करणार आहे.
हं.
पण ती कपॅसिटी मुळात कधी बनली?
हं.
बनत असताना, नाळ जोडलेले असताना. म्हणून नाळ जोपर्यंत जोडलेले आहे तोपर्यंत एक आई डिझायनर आहे. प्रोसेसमध्ये असताना, नाळ जोडलेले असताना त्या गर्भातल्या बाळाला हवा तसा आकार देण्याचं काम, स्वभाव, स्वरूप, संस्कार आणि कपॅसिटी देण्याचं काम एक आई करते. आणि म्हणून नाळ तुटायच्या आधीच ती